सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून एक महत्त्वपूर्ण तीन व्हिडिओ जे नवीन पोलीस भरतीच्या संदर्भात आपण आपल्यापर्यंत पोहोच केलेले आहेत, त्याच्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन अगदी जी आरपासून ते शेवटच्या जे काही कोणकोणत्या जिल्ह्याच्या घटकवाईज जाहिरात आल्या ते पण तुमच्यामध्ये पोहोच केल्या होत्या. सो ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येते, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आता सुद्धा खूप महत्त्वाचा विषय की आज दिवसभरात दुपारनंतर ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या बाबतीत, जसं की वयवाढीचा सुद्धा जी आर आलेला आहे. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या जिल्ह्याच्या रिक्त जागा, त्याच्यामध्ये मुंबई पोलीस, लोहमार्ग असेल, पोलीस कॉन्स्टेबल असेल, कारागृह असेल, ह्या पण सगळ्या जागा आलेल्या आहेत. कारण की महाराष्ट्रामध्ये मुंबई पोलीस ह्या घटकाला सगळ्यात मोठी घट जागा असते आणि पूर्ण जवळजवळ तीस टक्के ते चाळीस टक्के मुलं इथं फॉर्म भरत असतात. सो ह्यासाठी आपण गेले पाच वर्ष ह्या मुंबई पोलीस भरतीसाठी अगदी फेमस आहोत. सो मुंबई पोलीसचं सुद्धा आज आजपासून सगळे घटक सुरुवात होतात. एक एक वेळ असा होता फक्त आणि फक्त मुंबई पोलीसवरती आपण मार्गदर्शन करतो. एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस पोलीस भरती आणि आता सुद्धा दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी आपण मुंबई पोलीसला सुद्धा सपोर्ट करणारा लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं आता आपण पूर्णपणे तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन सांगणार आहे की वयवाढीचा विषय कुठून कुठेपर्यंत आहे, तर नंतर इतर जिल्ह्याच्या जा जागा आहेत त्या सुद्धा जागा तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब, सगळ्यात महत्त्वाचा विषय की मी याच्या आधी पण सांगितलं होतं की वयवाढ जोपर्यंत भेटत नाही किंवा वयवाढ पूर्णपणे क्लिअर होत नाही तोपर्यंत जागा पडू शकत नाहीत. आता यांनी वयवाढ अगोदर दिली आणि बरोबर भरतीच्या आधीच एक दोन तीन तीन तास तुमच्याकडे बरोबर यांनी हे जे काही हे आहे राजपत्र आहे शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं, ते राजपत्र त्यांनी अनाउन्समेंट केलेलं आहे. म्हणजे बरोबर टप्प्याटप्प्याने त्यांनी कार्यक्रम केला आहे. यानंतर आचारसंहिता लागेल आणि बरोबर सगळे कार्यक्रम चालू होतील. कारण की आदर्श आचार आचार आचारसंहिता सांगते की आचारसंहितेच्या काळामध्ये नवीन भरती करता येत नाही किंवा जागा पाडता येत नाहीत. सो त्या पद्धतीनं जागा अगोदर पाडल्यात आणि आचारसंहिता लागून मग निवडणुका आणि बाकी सगळ्या गोष्टी ह्या बरोबर सरकारच्या याच्यामध्ये विनर झालेलं लक्षात ठेवा. तर असाधारण क्रमांक तीनशे नव्वद प्राधिकृत प्रकाशन महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र अधिनियमान्वये तयार केलेले हे सांगितलेलं आहे. गृह विभाग. तर आदेश बघा, महाराष्ट्र पोलीस अधिनियम क्रमांक पोलीस अकरा पंचवीस ऑब्लिक पत्र क्रमांक एकशे त्रेपन्न, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचा बावीस याच्या कलम पाचच्या खंड ब द्वारे प्रदान केलेले अधिकारांचा आणि त्याबाबत त्याचा समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा यात आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील नियत करत आहे पुढील नियम करत आहे. पहिला नियम का, या नियमास महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम सुधारणा दोन हजार पंचवीस असे म्हणावे. दुसरा, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा याच्या नियम तीन मध्ये पोट नियम एक मधील खंड अ मध्ये विद्यमान परंतु का नंतर पुढील परंतुक जादा दाखल जे काही करण्यात येईल त्यातलं बघा, परंतु आणखी असे की एक जानेवारी दोन हजार बावीस पासून सुरू होणाऱ्या, बघा एक जानेवारी दोन हजार बावीस पासून सुरू होणाऱ्या आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे असे सर्व प्रवर्गाचे उमेदवार. आता वयवाढ कुणाला कुठून देणार आहेत तर एक जानेवारी दोन हजार बावीस पासून ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या कालावधीमध्ये, म्हणजेच एक जानेवारी दोन हजार बावीस पासून ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या ज्या मुलांची एक वर्षाची वयोमर्यादा ओलांडून जाणार आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांसाठी ही जी वयोमर्यादा ती वाढवून दिली लक्षात ठेवायचं. असे सर्व प्रवर्गाचे उमेदवार म्हणजे सगळे ओपन पासून ते अदर रिझर्वेशनचे जे काही मुलं आहेत त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा आणि त्याच पद्धतीनं कम्प्युटर आरक्षण आरक्षण सामाजिक आणि समांतर आरक्षण यांना सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. निवडीद्वारे उक्त पदांसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या कॅलेंडर वर्षातील रिक्त पदे भरण्यासाठी घेण्यात यावेळच्या भरती प्रक्रियेकरता एक वेळची उपाययोजना म्हणून पात्र असतील असे त्यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने रणा पाटील शासनाचे उपसचिव यांच्या अंडरमध्ये हे जे राजपत्र आहे ते बाहेर आउट झालेलं लक्षात ठेवा. आता हे झालं वयवाढीचा विषय. आता आपण बघणार आहोत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज दिवसभरात तुमच्यापर्यंत पूर्ण जिल्ह्यांच्या जागा आपण पोस्ट केलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये सोलापूर शहर, सोलापूर ग्रामीण वगैरे अशा पद्धतीने सगळ्या जागा होत्या. आता बघा महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी तीस ते चाळीस टक्के फॉर्म हे मुंबईला जातात. तर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार केलेल्या सुधारणानुसार पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई याच्या आस्थापनेवरील सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणारी पदे जे काय आहेत ती सातशे त्रेचाळीस पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई पदाच्या भरती आयोजित करण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर पोलीस शिपाई जवळजवळ सातशे त्रेचाळीस पदे ह्याच्यामध्ये सर्व जागा जर बघितल्या तर सातशे त्रेचाळीस पदांचा समावेश ह्याच्यामध्ये असणार लक्षात ठेवायचं. हे झालं मुंबई लोहमार्ग पोलीस एकूण जागा सातशे त्रेचाळीस. आता पूर्णपणे सगळं न वाचता फक्त घटकाचं नाव, जिल्हा नाव आणि किती जागा आहेत हे सांगतोय. तर बघा पुढचा घटक आहे महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम आणि त्याच्यानुसार केलेल्या जिल्हा पोलीस शिपाईसाठी तब्बल हे आहे जळगाव, जळगाव पोलीससाठी एकशे एकाहत्तर जागा, मुंबई लोहमार्गासाठी सातशे त्रेचाळीस जागा, जळगाव जिल्हा पोलीससाठी एकशे एकाहत्तर जागा, नंतर रत्नागिरी जिल्हा पोलीससाठी शंभर जागा आणि मग पुणे लोहमार्ग पोलीस भरतीसाठी एकूण चोपन्न जागा, <clears throat> Pune लोहमार्ग पोलीस चोपन्न जागा, अहिल्यानगर जिल्हा पोलीससाठी एकूण जागा आहे त्र्याहत्तर. आणि आता येतोय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई पोलीस शिपाईसाठी. बघूयात आता किती किती जागा आहेत. तर मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस आयुक्त बृहमुंबई यांचे कार्यालय, ठिकाण मुंबई, दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस. तर बघा पोलीस शिपाईसाठी मुंबईला किती जागा आहेत बघा, तर जवळजवळ पोलीस शिपाईसाठी दोन हजार चारशे एकोणसाठ जागा, दोन हजार चारशे एकोणसाठ जागा ह्या पोलीस शिपाईसाठी आहेत. त्यानंतर कारागृह शिपाई दक्षिण विभाग मुंबईसाठी बघा तब्बल एकशे शहात्तर जागा ह्या मुंबईसाठी आहेत. तर मुंबई पोलीसची तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी ही सगळ्यात मोठी भरती म्हणजे ह्या घटकातील दोन हजार चोवीस पंचवीसच्या जिल्ह्यातील या मुंबई घटकातील ही जे घटक आहेत ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी भरती ही या शिपाई पदाची आहे, ज्याच्यामध्ये दोन हजार चारशे एकोणसाठ पदांचा समावेश आहे. त्याच पद्धतीनं कारागृह सुद्धा शिपाईचा समावेश याच्यामध्ये केलेला दिसून येतो. सो एकंदरीत आता आज सहा पर्यंतची साडेपाच पर्यंतची ही अपडेट होती, ती सगळे सगळे तुमच्यापर्यंत पोस्ट केलेले आहेत. रिक्त जागेचे अहवाल कोणकोणते आलेत किंवा रिक्त जागा कोणकोणत्या जिल्ह्याचे आलेत आणि किती जागा आहेत, त्याच पद्धतीनं बाकी सगळ्या जिल्ह्याच्या जागा सुद्धा आपण टेलिग्रामवरती टाकून दिलेल्या आहेत. सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्याच्या जागा आपण टेलिग्रामवरती दुपारी एक वाजता टाकून दिलेत, त्या पण तुम्हाला बघायचं असेल तर टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सो एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की उद्या उद्यापासून आपला जो फॉर्म आहे ते भरायला सुरुवात होते आणि एकंदरीत ह्याच्यामध्ये सगळे घटक जाहिरात वगैरे सगळे आज संध्याकाळी आठ नऊ दहा नंतर हे तुमच्यापर्यंत दिसायला चालू होतील. ऑफिशियल वेबसाईटवरती महाराष्ट्र पोलीसचं डिपार्टमेंट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला दिसायला चालू होतील. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न संच असलेली पीडीएफ जी आहे आपण घेऊन आलेलो आहोत. ही जर तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. ह्याच्यामध्ये आम्ही छत्तीस जिल्ह्याच्या पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या आणि त्याच पद्धतीने सर्व घटक छत्तीस जिल्हा पोलीस भरती आणि सर्व घटक म्हणजे पोलीस शिपाई, चालक, त्याच पद्धतीनं एस आर पी एफ, कारागृह, बॅट्समन ह्या सगळ्या घटकांसाठी तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातल्या कोणत्याही पदासाठी फॉर्म भरत असाल तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ तुमच्याबरोबर आपण घेऊन आलो आहे. ही पीडीएफ तुम्हाला हवी असेल तर बरोबर घर बसल्या पाच मिनिटांमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती ह्या व्हॉट्सअप नंबरला एकच मेसेज करा, तुम्हाला पाच मिनिटांमध्ये पीडीएफ भेटून जाईल. ह्याच्यामध्ये आम्ही सगळे विषय क्लिअर केलेले आहेत. मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञानमध्ये तर सगळेच्या सगळे विषय पूर्ण केले आहेत. पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील, जिल्हावाईज प्रश्न असतील, त्या पद्धतीनं पाठीमागे झालेले सगळेचे सगळे जिल्हावाईज प्रश्न सुद्धा याच्यामध्ये आपण पूर्ण केलेले आहेत. सगळेचे सगळे प्रश्न एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी पासूनचे प्रश्न वर्ग दोन आणि वर्ग तीन लेवलचे प्रश्न सुद्धा दोन हजार चोवीस पंचवीसच्या भरतीमधले सगळे याच्यामध्ये समावेश केलेले आहेत. आणि महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी दोन हजार पंचवीसच्या ह्या आत्ता जे आलेले पोलीस भरती यासाठी कोणकोणते प्रश्न येऊ शकतात असे अतिसंभाव्य प्रश्न तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलेलो आहोत. तब्बल दोन हजार प्लस पानं असणारी पेजेस असणारी ही जी काही पीडीएफ आहे तुमच्यासमोर आपण घेऊन आलेलो आहोत. आणि ह्या पीडीएफ सोबत तुम्हाला मिळणार आहे नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा मोफत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत डाएट प्लॅन कसा पाहिजे याची सुद्धा पूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तीन पेजचा डाएट प्लॅन आहे, याच्यामध्ये शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि शॉर्टपुट थ्रोसाठी अतिशय महत्त्वाचा डाएट प्लॅन तुमच्याबरोबर हा नव्याण्णव रुपयाचा आपण सेंड करतोय. सो ही पीडीएफचा रेट सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सहाशे नव्याण्णव रुपयाची पीडीएफ, दोन्ही पीडीएफचा रेट तुम्हाला आपण देतोय फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं जर यावेळी गाजायचं असेल, वाजायचं असेल आणि गुलाल अंगावर चढवायचा असेल तर शंभर टक्के जवळजवळ साडेचार हजार क्वेश्चनचा सेट होता जवळजवळ दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीला, आणि यावेळी आपण तब्बल पंधरा हजार तीनशे तेवीसचा सेट आणलेला आहे. सो ज्यांना ज्यांना हवा असेल त्यांनी त्यांनी लक्षात ठेवा. सत्तर टक्के जे काही प्रश्न असतील ते ह्या पीडीएफ मधले असणार आहेत. सो वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. त्याच पद्धतीनं याच्या पुढच्या ज्या जाहिराती असतील त्या तुमच्यापर्यंत आपण पोस्ट करणार आहोत, किंवा ज्या अतिसंभाव्य आणि महत्त्वाचं जी आर असतील, कात्रणं असतील, बातम्या असतील किंवा बिनतारी संदेश असतील, आदेश असतील, जी आर असतील, जेव्हा काय असेल ते असेल, हे सगळे सगळं तुम्हाला आपण इथून पुढे सुद्धा आपण पोस्ट करतोय. सो पहिला आपला हा यूट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी सुद्धा लवकर लवकर ही पीडीएफ घेऊन तुम्ही लवकर लवकर ह्या पीडीएफचा फायदा घ्यायचा आहे आणि ऑफरचा सुद्धा फायदा घ्यायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून आपण शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.